नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि इथे तुम्ही पाहू शकता, बघता क्षणी खाऊ वाटणारा असा मस्त आंबट गोड आणि चटपटीत असा मुरंबा तयार आहे. तर मंडळी, हा मुरंबा मी साखरेपासून बनवलेला आहे. आपण याला साखर आंबासुद्धा म्हणू शकतो. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत बनवलेला आहे आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता की मी साखर आंबा बनवण्यासाठी इथे मी तोतापुरी कैरी वापरलेली आहे आणि ही कैरी कमीत कमी अर्धा तास तरी थंड पाण्यामध्ये आपण बुडवून ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी इथे कैरी पाण्यात बुडवून ठेवली होती, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कैरीचा जो देठ आहे तो पूर्णपणे पाण्यात बुडला पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यामुळे यामध्ये जर का थोडाफार जास्तीचा चीक असेल तर तो निघून जातो. मुरंबा करण्यापूर्वी कैरी एकदम स्वच्छ पुसून घ्यायची, अजिबात ओलसर राहायला नको. त्यामुळे मी सगळ्या कैऱ्या व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत आणि यानंतर या मी पाच मिनिट अशाच वाऱ्यावरती ठेवून दिलेल्या आहेत की ज्यामुळे यामध्ये थोडंसं जरी मॉइश्चर राहिलं असेल तर ते निघून जातं. आता ह्या एकसारख्या कोरड्या झालेल्या आहेत. आता यानंतर आपण प्रत्येक आंब्याचे असे देठ आहेत ते पहिल्यांदा काढून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपण व्यवस्थित याची जी साल आहे ती एकसारखी काढून घ्यायची आहे, कारण साल जरा जरी राहिली तरी आपला जो मुरंबा आहे तो थोडासा कडवट लागू शकतो किंवा तुरटसुद्धा लागू शकतो. त्यामुळे आपण एकसारखी याची साल आहे ती काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मी सगळी साल काढून घेतलेली आहे आणि प्रत्येक आंबा मी इथे सोलून ठेवलेला आहे. आता यानंतर आपण हा आंबा किसायचा आहे, तर त्यासाठी आपण रोजच्या वापरातील मीडियम साईजची जी किसणी असते ती वापरायची आहे. आणि इथे आपण आंबा किसत असताना आंबा एकसारखा आडवा धरून आपण वरून खाली सरकवायचा आहे, त्यामुळे आपल्याला एकसारखा लांब असा आपल्याला किस मिळेल. तर तुम्ही पाहू शकता की मी कशा प्रकारे आंबा किसते आहे आणि आंबा किसत असताना आपण प्रत्येक बाजू आहे ती सतत बदलायची आहे आणि गोलाकार असा गोल गोल करत आंबा व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. त्यामुळे आंब्याचा वरचा गर आहे तो व्यवस्थित निघतो आणि खाली अशी कोय राहते. त्यामुळे आंबा आपण या प्रकारे असा किसून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला जसा हवा आहे तसा किस आपल्याला भेटलेला आहे. जास्त लांब पण नाही किंवा जास्त जाडसर पण नाही, आपल्याला असाच मीडियम साईजचा किस हवा आहे. तर उरलेल्या सगळ्या कैऱ्या आपण याच प्रकारे किसून घेऊया.
आणि इथे तुम्ही बघू शकता कोय एकदम व्यवस्थित मोकळी झालेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आंबा आपल्याला सतत फिरवत किसायचा आहे, त्यामुळे आपल्याला जशी हवे आहे तशी कोय एकदम साफ होते. तर आता उरलेले आपण सगळे आंबे अशाच प्रकारे किसून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता की सगळा किस व्यवस्थित किसून तयार झालेला आहे आणि प्रत्येक कोय ही आपण एकसारखी स्वच्छ किसून घेतलेली आहे. आता आपण मुरंबा शिजवून घेणार आहे, तर त्यासाठी मी इथे स्टीलची कढई वापरलेली आहे. आंब्याचे कोणतेही पदार्थ करत असताना आपण स्टीलचीच भांडी वापरायची आहेत, कोणत्याही धातूची म्हणजे तांबं किंवा पितळ असं वापरायचं नाही. त्याचबरोबर जर्मन, हिंडालियम हे असे असतात ते वापरायचे नाहीत, फक्त स्टीलचं वापरायचं आहे. आता इथे आपण तूप घालून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी इथे एक चमचा तूप घातलेला आहे. तुपामुळे मुरांब्याला छान अशी चकाकी येते आणि आता आपण वर्षभर मुरंबा टिकवून ठेवणार आहे, त्यामुळे यासाठी आपण यामध्ये चार लवंगा घातलेल्या. लवंग एक दहा पंधरा सेकंद व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण किसलेला किस आहे तो सगळा यामध्ये घालायचा आहे आणि सुरुवातीचे दोन मिनिट तुपावरती चांगलासा परतवून घ्यायचा आहे. यामध्ये मॉइश्चर आहे ते सगळं घालवायचं आहे आणि थोडासा सुका करून घ्यायचा आहे, कारण कैरीमध्ये लगेचच साखर घातली तर भरपूर प्रमाणामध्ये साखरेचं पाणी तयार होतं आणि भरपूर वेळ जातो. त्यामुळे आंब्यामध्ये असलेलं मॉइश्चर आधीच आटवून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये साखर घालायची आहे. तर यातील एक्स्ट्राचं जे मॉइश्चर होतं ते निघून गेलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता आपण यामध्ये साखर घालूयात. तर मंडळी इथे मी पाऊण किलो कैरी घेतली होती, तर मी अर्धा किलो साखर घालणार आहे. कधी कधी जर का पाऊण किलो कैरी असेल किंवा एक किलो कैरी असेल तर त्याला एक किलो साखर घालायची आहे, म्हणजे किलोला किलो साखर आपण घालू शकतो. पण आपल्याला छान आंबट गोड अशी चटपटीत चव हवी असेल तर साखर ही थोडीशी कमी घालायची आहे. साखर घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि हलवत असताना आपण पूर्णपणे साखर वितळेपर्यंत आपण सतत हलवायचं आहे, नाहीतर साखर थोडी खाली कडेला चिकटून राहते आणि करपू शकते. त्यामुळे साखर पूर्णपणे वितळेपर्यंत आपण हलवायचं आहे आणि अगदी एक दोन ते तीन मिनिटांमध्ये साखर पूर्णपणे व्यवस्थित वितळली जाते. इथे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साखर पूर्णपणे वितळली आहे आणि याला छान आता उकळी आलेली आहे. तर मंडळी आता यानंतर आपण फक्त अधूनमधून हलवायचं आहे, कारण जसं की मी सांगितलं कैरी ही तळाला जाऊन बसेल आणि करपू शकते, त्यामुळे आपण सतत हलवायचा. इथे तुम्ही पाहू शकता साखर वितळल्यानंतर एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि आपला मुरंबा आहे तो छान असा घट्ट व्हायला लागलेला आहे. तर म्हणजे आपण तोपर्यंत कैरी शिजवायची आहे की जोपर्यंत साखरेच्या पाकाला एकसारखी तार सुटत नाही तोपर्यंत आपण साखर आंबा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे.
तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता की आंबा शिजायला ठेवल्यापासून जवळजवळ एक पंधरा ते सोळा मिनिट झालेले आहेत आणि इथे पाकाचीही एक तार पकडलेली आहे. तर आपला आंबा इथे तयार झालेला आहे. आणखीन दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा आंबा शिजतो तेव्हा कढईतून तो आपोआप सुटतो. तर अशा प्रकारे आपला साखर आंबा तयार झालेला आहे. आता हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मस्त काचेच्या एअरटाईट डब्यामध्ये आपण भरून ठेवणार आहोत. तर मंडळी, दिसतो की नाही बाजारात जसा जाम असतो तसाच आपला साखर आंबा. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.